नमस्कार, मी संगीता. चला आज दोन दोडक्यांची कमाल दाखवूया. इथं दोन दोडके घेतल्यात बघा मी आणि त्याच्या शिरा काढायच्यात आपल्याला. शिरा कशा काढायच्या? झटपट उरकणाऱ्या, फक्त सुरी त्याच्यावर घसरायची की शिरा ह्या संपूर्ण निघतात बघा. अगदी झटपट होतात हे शिरा काढून आपल्याला. अशा पद्धतीने संपूर्ण दोडक्यांच्या शिरा काढून घ्यायच्यात बरं का. पाहू शकता तुम्ही, म्हणतात ना अगदी झटपट व्हायला पाहिजे त्या पद्धतीने. चला आता दोन्हीकडची नाकं खोडून घेऊया आपण, चिरून घेऊया आणि दोडके हे संपूर्ण धुवून घ्यायच्यात बरं का आपल्याला आधी स्वच्छ. आता मी अशा पद्धतीने कट करून घेतल्यात बघा. चला इथं वाटणाची तयारी करूया. इथं 4-5 मिरच्या टाकल्यात आणि लसूण टाकलाय बघा. याला काही जास्त काही लागत नाही आहे, अगदी झटपट होणारी अशी दोडक्याची भाजी. दोडका अगदी स्वच्छ धुवून घेऊन अशा पद्धतीने मी कट करून घेते बघा. आणि खूप गावरान पद्धतीने अगदी जुन्या गोष्टी आठवतात आपल्याला ह्या दोडक्यापासनं. अशा पद्धतीच्या बघा इथे एक गोटा घ्यायचा आणि गोट्याने आपल्याला ठेचून करायचं आहे बरं का. हे बघा गोट्याने मी ठेचून हे प्रत्येक दोडके असे ठेचून घेणार आहे. मग ठेचून ही भाजी कशी होती, दोडक्याचा ठेचा म्हणतात ना, तो दोडक्याचा ठेचा मी बनवणार आहे बघा, गावरान पद्धतीचा ठेचा. आता मी संपूर्ण हे अगदी या गोट्याने ठेचून घेणार आहे बघा. हे बघा संपूर्ण आपलं ठेचून झालेलं आहे मस्तपैकी. आता आपल्याला ते पूर्ण कढईत टाकायचे आणि स्वच्छ अगदी धुवून घ्यायचे. असंही नाही का पूर्ण गाळ झाला आहे त्याचा, काय नाही, अगदी मस्त ठेचा झाला आहे बघा. चला आता धुवून घेऊया. अगदी खळबळून पाण्यात हे धुवून काढायचं आहे आपल्याला आणि अगदी चांगलं दाबून पिळून घ्यायचं आहे बघा. पाहू शकता तुम्ही, अगदी 4 माणसांना भाजी पूर्ण अशी भाजी होती. तेल आपलं तापलेलं आहे. आता मी त्याच्यात जिरी मोहरी टाकली. जिरी मोहरी अगदी छान तडतडून द्यायचं आणि मग टाकायचं आहे कढीपत्ता. हे बघा कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने तडकलेला आहे. आणि जिथं आपण वाटण काढलं होतं हे हिरव्या मिरचीचं, हा हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा आपण ह्याच्यात घालून घेऊया. अगदी कच्चापणा दूर होईस्तोपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे बरं का.
अगदी पुसून बोटाने हे वाटण मी टाकलेलं आहे. वाटण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे आपल्याला. आता इथं हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती, तीसुद्धा मी घेते बघा. 10, 15, 20 मिनटं ही कोमट पाण्यात डाळ भिजत टाकली होती, तीसुद्धा धुवून आपण याच्यात टाकून घेऊया. अशा पद्धतीने हो का ही डाळ आणि ह्या मिरच्या अगदी दोन्ही छान परतून घ्यायचे. आणि आता टाकायचे हळद, मग टाकायचे धना पावडर. धना पावडर आणि ते दोन्ही अगदी चांगलं परतून घ्यायचे आणि मग टाकायचं थोडासा मटण मसाला. दुसरं काही तिखट आपल्याला टाकायचं नाही आहे. आता हे चांगल्या पद्धतीने आपण हलवून घेऊया बघा. आणि आता टाकूया आपला गोट्याने ठेचलेला दोडका. मग मला सांगा, दोडका गोट्याने कोण कोण ठेचतं आणि कोण कोण असा ठेचा बनवतं दोडक्याचा. इथं टाकायचं चवीपुरतं मीठ आपल्याला बघा, आपल्या अंदाजाने मीठ टाका, जास्त जर टाकलं तर खराट होईल. चला आता मस्तपैकी आपण हलवून घेऊया हे. आणि टाकायचा थोडासा आरबट चरबट शेंगदाण्याचा कूट. तुम्हाला आवडला तर टाका, नाही आवडला तर नका टाकू. आणि आता उगाच आता हलवायचं आहे आपल्याला, चोखून बघा याला खालवर करायचं आहे. मग तुम्हाला हा गावरान पद्धतीचा ठेचा कसा वाटतोय बघा गोट्याने ठेचलेला. आणि जेवढ्या मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं तेच अर्धा कप पाणी टाकलं आहे, तेवढ्या पाण्यातच आपला ठेचा तयार होणार आहे बघा. बघा किती छान दिसतोय, रंग बी किती भारी येतोय. चला आता आपण त्याला खालवर करू आणि पुन्हा आपण झाकण ठेवूया. पुन्हा आपल्याला 5 मिनिट झाकण ठेवायचे. गॅस हा बारीक करायचा बरं का. बघा आता ठेचा तर आपला झालेला आहे बघा मस्त, अगदी चमचमीत असा गावरान पद्धतीने ठेचा बनवला आहे मैत्रिणींनो. बघा किती छान दिसतात ती डाळ बीळ. आवडला का तुम्हाला ठेचा? आवडला तर नक्कीच एक लाईक एक कमेंट करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. कसा वाटतोय ठेचा, वाटतो का नाही हिरवागार दोडक्याचा ठेचा? चला मग बाय.